संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
अण्णासाहेब पाटील कर्ज योजनेतून मराठा युवकांना उद्योगधंद्यासाठी कर्ज पुरवठ्यात राजे बँक राज्यात प्रथम क्रमांकावर. अध्यक्ष MP Patil. राजे बँकेची 107वी वार्षिक सभा खेळीमेळीत संपन्न. स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे यांच्या आशीर्वादाने व राजे समरजितसिंह घाटगे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेली राजे विक्रमसिंह घाटगे बँक अण्णासाहेब पाटील कर्ज योजनेतून मराठा समाजातील युवकांना उद्योगधंद्यासाठी कर्ज पुरवठ्यामध्ये राज्यात प्रथम क्रमांकावर आहे. सलग 7 वर्ष बँकेने 15% लाभांश दिलेला आहे. 0% NPA. Audit वर्ग अ. बँकेचा वार्षिक व्यवहार 700 कोटीच्या वर आहे. 2 कोटी 83 लाख रुपये नफा, असे प्रतिपादन राजे बँकेचे अध्यक्ष MP Patil यांनी केले. खर्डेकर चौकातील श्रीराम मंदिरमधील सभागृहात शतक महोत्सवी राजे विक्रमसिंह घाटगे बँकेची 107वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न झाली. यावेळी अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. पाटील पुढे म्हणाले, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत 1500हून अधिक मराठा समाजातील युवकांना कोटी रुपयांहून अधिक रकमेचा कर्जपुरवठा करण्यात आला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील 600 लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेली रक्कम या लाभार्थ्यांना विनाकपात घरपोच केली आहे. बँकेअंतर्गत शाखांसह कर्मचाऱ्यांसाठी राबवलेल्या स्पर्धेत लक्ष्मीपुरी, मुरगुड, कापशी व मुदाळ तिट्टा शाखांना तर आदर्श कर्मचारी म्हणून गोकुळ शिरगाव शाखेच्या शाखाधिकारी वृषाली माने यांना गौरवण्यात आले. तसेच 10वी व 12वीतील कागल व सिद्धनेर्ली केंद्रातील गुणवंत विद्यार्थी व बँकेच्या कर्मचाऱ्यांच्या पाल्यांचा सत्कारही केला. यावेळी उपाध्यक्ष नंदकुमार माळकर, संचालक राजेंद्र जाधव, आप्पासो हुच्चे, आप्पासाहेब भोसले, प्रकाश पाटील, रवींद्र घोरपडे, उमेश सावंत, संचालिका कल्पना घाटगे, तज्ज्ञ संचालक अनिल मोरे, ॲडव्होकेट बाबासाहेब मगदुम व जनरल मॅनेजर हरिदास भोसले यांचेसह बँकेचे सभासद, अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.